नमस्कार, मी डॉक्टर दीपक आणि ह्या व्हिडिओमध्ये आपण weight loss संबंधीच्या वीसपेक्षा जास्त महत्त्वाच्या टिप्स जाणून घेणार आहोत. तर वेट लॉससाठीच्या टिप्स द्या अशी रिक्वेस्ट आपल्याला मिळाली होती आणि त्याचंच उत्तर म्हणून आपण हा व्हिडिओ पाहणार आहोत. पण त्याआधी काही महत्त्वाच्या गोष्टी मी क्लिअर करतो. weight loss करणं म्हणजे उपाशी राहणं नाही, किंवा weight loss करणं म्हणजे क्रॅश डायटिंग करणं देखील नाही, किंवा खूप सारे उपवास करणं यानं weight loss होईल असं देखील नाही, किंवा फक्त सॅलड खाणं हे देखील नाही, किंवा रोज फक्त ट्रेडमिलवर पळणं किंवा चालणं हे देखील नाही. तर weight loss म्हणजेच योग्य आहार, योग्य व्यायाम, योग्य सवयी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या लाईफस्टाईलला शोभेल असं डाईट आणि एक्सरसाइज प्लॅन. आज मी माझ्या अनुभवातून सर्वात महत्त्वाच्या एकवीस टिप्स तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग सुरुवात करू. फर्स्ट पार्ट आहे तुमचा आहार आणि तुमच्या सवयी. यामध्ये सर्वात आधी तुम्हाला रोज किती कॅलरीची गरज आहे हे कळणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे डिस्क्रिप्शनमध्ये मी एक लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही तुमचं वय, तुमची हाईट, तुमचं वेट आणि तुमच्या ॲक्टिव्हिटी लेवल हे टाकायचं आहे. त्यामुळे तुम्हाला एक कॅलरीज मिळतील. तेवढ्या कॅलरीज जेव्हा आपण खातो तेव्हा वेट मेंटेन राहतं आणि त्यापेक्षा तीनशे ते पाचशे कॅलरीज जेव्हा आपण कमी खातो त्यावेळेस weight loss होतो. तर त्या कॅलरीज तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत, त्या तेवढ्या कॅलरीज तुमचं टार्गेट असेल. तर तेवढ्या कॅलरीज तुमचं टार्गेट असेल प्रत्येक दिवसाचं. नंबर टू, क्रेविंग येणारच, त्याला घाबरायचं नाही. एक लक्षात ठेवा, आपण माणसं आहोत, रोबोट नाही. आपल्याला कधी कधी स्वीट खाण्याची इच्छा होईल, कधी कधी काही स्पायसी खाण्याची इच्छा होईल, वडापाव किंवा कुठलंही फास्ट फूड असेल हे खाण्याची इच्छा होते, तर हे नॉर्मल आहे. तर सर्वात आधी ज्या ज्या गोष्टीची तुम्हाला क्रेविंग होते त्या त्या गोष्टीची एक लिस्ट बनवा. ह्या गोष्टी आज नाही तर आपण चीट डे दिवशी खाऊ हे स्वतःला सांगा. पॉईंट नंबर टू, जेवणाआधीच ठरवा की तुम्ही काय डाएट घेणार आहात. याचं कारण असं की आपण काय खायचं हे जर आधीच ठरवलं तर तुम्हाला बाहेरचं खाण्याची गरज पडणार नाही किंवा कधी कधी काही चटपटीत खाण्याची इच्छा होणार नाही. त्याचबरोबर किंवा आज काय खावं हा प्रश्न तुम्हाला पडणार नाही. नेक्स्ट पॉईंट आहे पाणी. पाणी हे तुमचं फॅट बर्निंग पार्टनर आहे. आपल्या इथे उष्णतेचं प्रमाण खूप असतं, त्याचबरोबर किमान तीन ते चार लिटर रोज तुम्ही पाणी पिणे गरजेचं आहे. तुमच्या सकाळची प्रत्येक सुरुवात ही एक लिटर पाण्याने तुम्ही करू शकता. विशेष म्हणजे भूक आणि तहान यातील फरक बऱ्याच जणांना नसतो. बरेच वेळेस फक्त तहान लागल्यानंतरही बरेच लोक काही खायला सुरुवात करतात. त्यामुळे जर तुम्ही वॉटर इंटेक जास्त घेत असाल, पाणी जर जास्त पित असाल तर तुम्हाला भूक लागणार नाही. नेक्स्ट टिप, मॅजिक ड्रिंक्स. लिंबू पाणी पिल्यानं वजन कमी होतं, जिरे पाणी पिल्यानं वजन कमी होतं किंवा चिया सीड वॉटरनं वजन कमी होतं. हे पिऊन तुमचं वजन कमी होणार नाही, ते फक्त सपोर्ट आहे, सोल्युशन नाही. तुम्हाला लक्ष द्यायचं आहे तुमच्या ओव्हरऑल कॅलरीजवर आणि तुमच्या एक्सरसाइजवर. नेक्स्ट पॉईंट आहे हळूहळू जेवण करा. तुमचं पोट आहे, गोदाम नाही. जेवताना फोन किंवा टी व्ही बाजूला ठेवा, नीट चावून खा.
तुमचं पोट भरलेलं आहे हे कळण्यासाठी वीस मिनटं जवळपास लागतात, त्यामुळे सावकाश जेवण करा, त्यामुळे तुमचं पोट भरलेलं आहे हे तुम्हाला कळेल. नेक्स्ट पॉईंट आहे, ऐंशी टक्के पोट भरलं की जेवण थांबवा. साधं सिंपल सांगायचं असेल तर अजून थोडं खाल्लं तर बरं झालं असतं असं आपल्याला वाटतं, पण ते चुकीचं आहे. पोटाचा एक भाग जेव्हा रिकामा असेल तेव्हाच तुमचं खाणं बंद तुम्ही करू शकता. नेक्स्ट पॉईंट आहे, वॉटरी कॅलरीज टाळा. कोल्ड ड्रिंक्स किंवा पॅक ज्यूस किंवा डाईट सोडा ह्या प्रकारच्या ज्या कॅलरीज तुम्हाला वॉटरसारख्या स फ्लुइड्समधून मिळतात त्या कॅलरीज घेणं बंद करा. त्याच्याऐवजी तुम्ही पाणी पिऊ शकता, ताक पिऊ शकता किंवा नारळ पाणी ह्याचं तुम्ही सेवन करू शकता. नेक्स्ट पॉईंट आहे, तुमच्या घरामध्ये जंक फूड अन्न बंद करा. कारण घरात जर जंक फूड नसेल तर तुम्ही खाणार का? त्यामुळे कधीही मार्केटमध्ये गेल्यानंतर किंवा मा कुठे सुपर मार्केटमध्ये गेल्यानंतर कुठलंही जंक फूड खरेदी करू नका. जर घरामध्ये जंक फूड नसेल तर ऑब्वियसली तुम्ही जंक फूड खाणार नाही. त्यामुळेच तुमच्या घराला आणि तुमच्या किचनला जंक फ्री झोन घोषित करा आणि आजपासून जंक फूड घरात आणणं बंद करा. नेक्स्ट पॉईंट आहे, हेल्दी आणि प्रोटीन रिच स्नॅक रेडी ठेवा. मुरमुरे असतील, शेंगदाणे असतील, भाजलेले चणे असतील, फळं असतील, भाज्या असतील, अंडे असतील किंवा कुठलाही प्रोटीनयुक्त पदार्थ असेल, ह्या गोष्टी तुम्ही एक स्नॅक म्हणून खाऊ शकता. त्या तुम्ही घरामध्ये आणायला सुरुवात करा. यामुळे जर अचानक तुम्हाला कधी भूक लागली तर ती कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी आणि योग्य प्रकारचा आहार तुम्हाला त्यावेळेस घेता येईल. पार्ट टू आहे तुमची डेली मुवमेंट आणि तुमची एक्सरसाइज. ॲक्टिव्ह वेअर, स्पेशल कपडे एक्सरसाइजसाठी बाजूला ठेवा, कारण त्यामुळे काय होईल की तुम्हाला एक प्रकारचं सिग्नल मिळेल की आता आपली व्यायाम करण्याची वेळ झालेली आहे. ते घातले की तुम्हाला एक व्यायाम करण्याची इच्छा होईल. तुमच्या ब्रेनला सिग्नल मिळेल की आपल्याला आता काहीतरी हालचाल करायची आहे, आपल्याला व्यायाम करायचा आहे. त्यामुळे ॲक्टिव्ह वेअर, एक्सरसाइज वेअर हे रेडी ठेवा. नेक्स्ट पॉईंट आहे, तुमचं नीट वाढवा. आता नीट काय भानगड आहे? नीट म्हणजे नॉन एक्सरसाइज ॲक्टिव्हिटी थर्मोजेनेसिस. म्हणजेच काय, तर तुम्हाला बेडवरती रिकामं बसायचं नाही आहे किंवा झोपून राहायचं नाही आहे. तर जेवढं तुम्हाला ॲक्टिव्ह राहता येईल, जेवढं तुम्हाला चालता येईल किंवा तुम्हाला जिम नसलं तरीही चालेल, पण जेवढे जिने वापरा किंवा चालत फोनवर बोला किंवा फोनवर बोलताना बसू नका. पाच ते दहा मिनटं हे चालायला चालायला लागा. कधीही पंचेचाळीस मिनटापेक्षा जास्त एका जागेवर बसू नका. काहीही करा, फक्त कॅलरीज तुमच्या ह्या बर्न व्हायला हव्यात. आणि त्याचबरोबर जेव्हा तुम्ही अशा प्रकारे ॲक्टिव्ह राहता तेव्हा एक्सरसाइज व्यतिरिक्त सुद्धा तुम्ही बऱ्याचशा कॅलरी बर्न करायला सुरुवात करता. नेक्स्ट पॉईंट आहे, वर्कआउट हा कंटाळवाणा नसावा. एकच व्यायाम प्रकार करणं टाळा. कधी तुम्ही कार्डिओ करू शकता, कधी तुम्ही वेट्स करू शकता, कधी तुम्ही योगा करू शकता, कधी तुम्ही डान्स करू शकता. वेगवेगळे एक्सरसाइज फॉर्म तुम्ही तुमच्या प्लॅनमध्ये, वर्कआउट प्लॅनमध्ये ठेवू शकता. त्यामुळे तुमच्या शरीराला हे कंटाळवाणं होणार नाही. त्याचबरोबर तुम्हालाही एक वेगवेगळे एक्सरसाइज प्रकार केल्यामुळे चांगलं फील होईल. अशी एक्सरसाइज करा जी तुम्हाला आवडेल, जसं की झुंबा असेल किंवा डान्सिंग असेल किंवा स्विमिंग असेल किंवा अदर कुठली ॲक्टिव्हिटी जी तुम्ही एन्जॉय करता ती ॲक्टिव्हिटी तुम्ही करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपण पाहतो की बरेच जण हे पोटाचे व्यायाम करतात. फक्त पोटाचे व्यायाम केल्यानं पोटाची चरबी कमी होणार नाही, हे लक्षात ठेवा. नेक्स्ट पॉईंट आहे, रोज पाच ते दहा मिनटं स्ट्रेचिंग करायला विसरू नका, कारण स्ट्रेचिंग ही शरीराला खूप गरजेची आहे.
कमी वयामध्ये म्हातारपण तेव्हाच येतं जेव्हा शरीरामधली मोबिलिटी ही कमी होऊन जाते. त्यामुळे जेव्हा शक्य असेल तेव्हा मोबिलिटी एक्सरसाइज करा, जेव्हा शक्य असेल तेव्हा स्ट्रेचिंगच्या एक्सरसाइज करा, योगा करा, सूर्यनमस्कार करा. त्यामुळे तुमचं शरीर मोबाईल राहील, तुम्हाला मुवमेंट्स करायला खूप सिम्पल जाईल. त्यामुळे स्ट्रेचिंग करायला विसरू नका. थर्ड पार्ट आहे तुमची मेंटॅलिटी आणि तुमची लाईफस्टाईल. दिवसभर तुम्ही काय करता हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. तुम्ही जर दिवसभर बेडवरती पडून जर तुम्ही रील्स बघत असाल, शॉर्ट्स बघत असाल किंवा तुम्ही वेगवेगळ्या फूडच्या रील बघत असाल, त्यामुळे तुमचंच नुकसान अधिक आहे. त्यामुळे अशा गोष्टी करणं टाळा. नेक्स्ट पॉईंट आहे जेवणानंतर दात घासा. खूप साधी आणि सिम्पल ट्रिक आहे. बऱ्याच वेळेस काही लोकांना जेवल्यानंतर स्वीट खाण्याची इच्छा होते, तर तेव्हा तुम्ही दात घासू शकतात. यामुळे काय होतं की गोड खाण्याची इच्छा कमी होते. नेक्स्ट पॉईंट आहे आठवड्यातून एक दिवस चीट मील नक्की ठेवा, कारण चीट मील ही तुमची ट्रीट मील असेल, त्यामध्ये तुम्ही तुम्हाला आवडणाऱ्या गोष्टी ह्या तुम्ही त्या दिवशी खाऊ शकता. हां, एक गोष्ट लक्षात ठेवा की आज आपली चीट डे आहे म्हणजे आपण भरपूर वेगवेगळे काही खायचं असंही नाही, एक बॅलन्स करून तुम्ही त्या गोष्टी खाऊ शकता. त्यामुळे तुमच्या वीकली प्लॅनमध्ये, तुमच्या आठवड्याच्या प्लॅनमध्ये चीट मील ठेवा. त्यामुळे तुम्ही विदाऊट कुठल्याही गिल्टी फिलिंग येणार नाही तुमच्यामध्ये आणि तुम्ही तुम्हाला आवडणाऱ्या गोष्टी खाऊ शकाल. नेक्स्ट पॉईंट आहे हेल्दी म्हणजे बेचव जेवण नाही. पोळी, भाजी, वरण, भात किंवा प्रोटीनयुक्त पदार्थ हे बोरिंग नाही आहेत, त्यानंसुद्धा तुम्हाला weight loss करण्यासाठी मदत होते. फक्त योग्य प्रमाणात योग्य तेवढा जर तुम्ही आहार घेतला तर ती राईट डाएट ठरते, तर ती योग्य डाएट ठरते. त्यामुळे योग्य प्रमाणात योग्य वेळेत योग्य डाएट जर तुम्ही घेतली तर ती तुमच्यासाठी चांगली ठरते. आणि सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे झोप घेणं तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, किंवा फॅट लॉससाठी जे हार्मोन रिस्पॉन्सिबल असतात ते तुमच्या झोपेमध्येच तुम्हाला मदत करतात. त्यामुळे रोज सात ते आठ तास झोप तुम्ही घ्यायला हवी, नाहीतर वजन हे वाढणं पॉसिबल आहे. नेक्स्ट पॉईंट आहे व्हिज्युअलायझेशन करा. तुम्हाला काय हवं आहे, तुम्हाला कोणत्या प्रकारचं शरीर हवं आहे किंवा मी हेल्दी होत आहे हे स्वतःला अफर्मेशन द्यायला सुरुवात करा, सकारात्मक वाक्य बोलायला सुरुवात करा. त्यामुळे तुमच्या मेंटॅलिटीवर फरक पडेल, तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी तुमच्यामध्ये बदल झालेले दिसेल. त्यामुळे मित्रांनो लक्षात ठेवा की वजन कमी करणं म्हणजे शिक्षा नाही, तो एक प्रवास आहे. Weight loss is not a sprint, it's a marathon, it's a journey. आज एक पाऊल घ्या, उद्या एक पाऊल घ्या. तुम्हाला परफेक्शन नाही तर तुम्हाला कन्सिस्टन्सी महत्त्वाची आहे. आणि या टिप्समधील एक तरी टिप्स आजपासूनच सुरू करा आणि कमेंट्समध्ये नक्कीच सांगा की कुठली टिप्स तुम्हाला महत्त्वाची वाटली. Thank you आणि पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.